नमस्कार मित्रांनो, आपल्याला या धावपळीच्या जगात दरवर्षी पंढरपूरला जायला भेटत नाही, आषाढीची वारी अनुभवता येत नाही. सो आपल्या सगळ्या भक्तांसाठी, या वारकऱ्यांसाठी, डोंबिवलीकरांसाठी ही सुवर्ण संधी आपल्याकडे चालत आली आहे. खुद्द विठुराया पंढरीची ही वारी घेऊन डोंबिवलीत येत आहे. सो चौदा जुलै रोजी ही वारी आयरे रोड डोंबिवली पूर्वच्या विठ्ठल मंदिरातून निघणार आहे. आम्ही खूप उत्साहित आहोत, आम्ही खूप आम्हाला तर मी तर खूपच एक्सायटेड आहे आणि आम्ही वारीला जाणार आहे. सो हरिनामाच्या या जपात तुम्हीही सामील व्हा. आषाढीच्या एकादशीच्या वारीचा जो अनुभव आहे हा आपण सगळे घेऊया आणि विठ्ठल चरणी जे काही साकडं असेल ते मागूया. मला माहिती आहे की डोंबिवलीकर नेहमीच ह्याला खूप छान प्रसि प्रतिसाद देतात आणि आरंभ प्रतिष्ठानचे मी मनापासून धन्यवाद मागते की त्यांच्यामुळे ही वारी, पंढरीची वारी आम्हाला अनुभवायला मिळणार आहे. सो खरंच खूप धन्यवाद. उद्या आपण ठीक साडेचार वाजता भेटणार आहोत, म्हणजेच रविवारी उद्या चौदा जुलैला संध्याकाळी साडेचार वाजता डोंबिवली पूर्वच्या आयरे रोडच्या विठ्ठल मंदिरात. वारी संदर्भातील सूचना किंवा त्याच्या संदर्भातील अजून काही पोशाखा वगैरेची सगळी माहिती मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, सो ती नक्की बघा आणि नक्की या वारीत सहभागी व्हा. आम्ही सगळे जातोय, सो उद्या भेटूया. विठ्ठल विठ्ठल. धन्यवाद.